परभणी शहरात तथागत गौतम बुद्धांच्या पंचधातूंच्या मूर्तीचं उपासकांना वितरण करण्यात आलंय.
थायलंड येथील पंचधातूच्या तथागत गौतम बुद्धांच्या दोनशे बुद्ध मूर्तींचे वितरण बौद्ध धम्म कार्यालय कार्यरत असणारे धम्म उपासक तसेच विविध सामाजिक संघटनेत कार्य करत असणाऱ्या मान्यवरांना वितरित करण्यात आले. परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झालाय. maharashtra प्रदेश congress कमिटीचे अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्ती आंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला थायलंड येथील पूज्य भंते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंचावर सत्कार मूर्ती डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे, खासदार संजय जाधव, प्रदेश congress कमिटीने उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, माजी जिल्हा परिषद सभापती रामराव उबाळे, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बुरांडे, जिल्हा congress कमिटीचे सरचिटणीस मिलिंद सावंत, महागायक अनिरुद्ध वनकर यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित भिक्खू संघ व मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व त्यानंतर दीप प्रज्वल करून कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. उपस्थितांना भिक्खू संघाने त्रिशरण पंचशील दिले व सामूहिक बौद्ध वंदना घेण्यात आली. डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांच्या आयोजनात मागील अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात घेतले जातात. बौद्ध धम्म पदयात्रा मागील वर्षी परभणी ते मुंबई पाचशे पन्नास किलोमीटर त्यांच्या आयोजनात करण्यात आली. तथागत भगवान बुद्धांच्या अस्थिकलश सोबत थायलंड देशाच्या बौद्ध भिक्खू समवेत यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक बौद्ध विहारांना पंचधातूच्या भव्य मूर्ती सुद्धा देण्यात आल्या. तसेच वेळोवेळी बौद्ध मूर्तीचे वाटप सुद्धा करण्यात आले आहे. त्या अनुषंगानेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा भव्य उपक्रम घेण्यात आला. दोनशे बुद्ध मूर्तींचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रबोधनकार अनिरुद्ध वनकर यांचा भीमगीत संगीत रजनीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. शुभ्र वस्त्र परिधान करून उपासक उपासिका या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर सुनील तुरुकमाने यांनी केले. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.